नमस्कार, मी SHUBHADA GODBOLE. आजचा विषय, ज्यांनी आपलं साम्राज्य 1 वर 12 शून्यांपर्यंत वाढवलं असे मुकेशअंबानी. दरवर्षी 29 एप्रिलला गुजरातच्या द्वारकाधीश मंदिरावर 156 फूट लांबीचा ध्वज फडकवला जातो. हा ध्वज म्हणजे ज्यांनी जामनगरमध्ये आपल्या मेहनतीने, आपल्या घामाने सोनं उगवलं अशा अंबानी कुटुंबियांच्या नावाने फडकवतात. हा ध्वज म्हणजे त्यांच्या शक्तीचं, सामर्थ्याचं प्रतीक आहे. मुकेशचं बालपण मुंबईतील एका चाळीत गेलं. लहानपणी त्याला फुटबॉल खेळायला आवडायचं. केमिकल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतल्यानंतर त्यांनी अमेरिकेत स्टॅनफोर्ड युनिव्हर्सिटीत MBA करायला प्रवेश घेतला, पण हे पूर्ण केलं नाही. कॉलेजपासून ते वडिलांच्या व्यवसायात लक्ष घालू लागले. 1981मध्ये त्यांनी रिलायन्स कंपनीची सूत्रे हातात घेतली. मुकेशअंबानी हे वेळ पाळण्यात आणि ती निभावण्यात निष्णात आहेत. कोणताही प्रोजेक्ट ते हातात घेतात तेव्हा ते काम केव्हा पूर्ण होणार याची तारीख आधी ठरवतात. त्यांची स्मरणशक्ती जबरदस्त आहे. 5-10 वर्षांनी भेटलेल्या माणसालासुद्धा ते पहिल्या नावाने ओळखतात. याचं कारण ते सगळ्यांना मोकळेपणाने आणि तसंच आपलेपणाने भेटतात. त्यांचं गणित खूप छान आहे. कॉम्प्युटरप्रमाणे ते पटापट हिशोब करतात. Nothing is impossible, you make it possible हे वडिलांचं आवडतं वाक्य त्याला मुकेशनी स्वतःच्या कल्पकतेची, टाईम मॅनेजमेंटची आणि टेक्नॉलॉजीची जोड देऊन व्यवसाय खूप वाढवला. दिवसाची, आठवड्याची, महिन्याची, वर्षांची त्यांच्याकडे कामाची चेकलिस्ट असते. दिवसाच्या शेवटी आणि दर सोमवारी त्याचा ते आढावा घेतात. मुकेश जेव्हा त्यांच्या कामाच्या ठिकाणी भेट देतात तेव्हा आधीच व्हिडिओ कॉन्फरन्सनी कोणकोणत्या युनिटला भेट देणार हे ठरतं. एकदा ते तिथे पोचले की त्यांचं घड्याळ काढून ठेवतात आणि कामात पूर्णपणे स्वतःला झोकून देतात. पेट्रोकेमिकलबरोबर त्यांनी टेलिकम्युनिकेशन आणि रिटेल सेक्टरमध्ये व्यवसाय वाढवला. त्यांच्या या कामाला पत्नी नीता अंबानीची सबळ जोड लाभली. आजही रोज घराबाहेर पडताना ते त्यांच्या आईला नमस्कार करून आशीर्वाद घेतात. त्यांचं घर अँटेलिया 27 मजली 500 करोड रुपयांचं आहे, जे चालवायला अँटेलिया प्रायव्हेट लिमिटेड नावाची कंपनी आहे. काम आणि कुटुंब यांचा उत्तम मेळ त्यांनी घातला. कुटुंबासमवेत जंगल सफारीला जाणं हा त्यांचा आवडता छंद. गमतीने त्यांची मुलं असं म्हणतात की प्रत्येक जंगलातले सगळे प्राणी तुम्हाला आता छान ओळखतात. गुजरातमधला गांठिया, जिलबी, पावभाजी त्यांच्या विशेष आवडीचे पदार्थ. बॉलिवूडमध्ये सिनेमे बघणे आणि गुजराती नाटकं बघणं हा त्यांचा शौक आहे. व्यवसाय जगतातील आणि जगातील मुकेशअंबानी हे नाव सर्वमुखी आहे. धन्यवाद.